मुळीच नव्हतं रे.
एक नंबर. आईच्या गावात बाराच्या भावात एक नंबर.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
मेरा बाबू छैल छबीला मैं तो नाचूंगी, मेरा बाबू छैल छबीला मैं तो नाचूंगी.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
येस, गाणं.
मुळीच नव्हतं रे.
नाही, मला सांग. अरे भैया लोखंडे, वा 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 वा. लोखंडे कुठं आहे?
लोखंडे पलीकडे.
हा,
मीच आहे लोखंडे.
तिथे बी एक लोखंडे आहेत बघा. हा बोला.
काय गाणं म्हणू का?
ओम भगभुगेन भागोदरी भग्नहास्य योनी योनी भट स्वाहा. गाणं म्हणा. जाऊ दे माझं तुझ्या तुझा मम्मा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
म्हणायचंय हो, म्हणा.
म्हणू का? मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात.
जेजुरीचा खंडेराय गोंधळाला याव, शिर्डीच्या साईबाबा गोंधळाला याव, माहूरगडची रेणुका तू गोंधळाला याव, पंढरीच्या पांडुरंगा माधवा याव, परतीच्या तू महादेवा गोंधळाला याव, आई लाला. मी काय जागरण गोंधळ बघितलं नाही बा, मी तिकडे तोड गेलो होतो. तर गाणं कुठं वाजतंय ती आई बाई करती काय काय माहिती. या हा असं चंद्रभागेला हा जाऊ द्या कडेला. उद्या मोहोळला आहे बरं का कार्यक्रम. उद्या मोहोळला असेल तर मोहोळला आहे, तर मोहोळच ना रे, मोहोळला. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
ह्या रस्त्यानं जावा, ह्या रस्त्यानं जावा. शक्तिमान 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 माहित नाही वाटते का? या, अरे वा भाभी जी कहो.
मुळीच नव्हतं रे,
एक नंबर. आईच्या गावात बाराच्या भावात एक नंबर.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
मेरा बाबू छेड़ छबीला मैं तो नाचूंगी, मेरा बाबू छेड़ छबीला मैं तो नाचूंगी. सही. वहिनी गाणं कुठलं होतं?
तेरी आंखों का
नाही नाही, ते ओळखायचं गाणं कुठलं होतं?
नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
वा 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 वा, एक नंबर.
धन्यवाद. शांततेने माझं बघितल्याबद्दल.
अयो, काय कर बाई, कुठनं आला हो?
मुंडेवाडी.
रघु भाऊ, तुम्ही माणसं गावात बाया ठेवल्या तर का सगळ्याशी आणल्या त्या हर गावच्या बाया आहेत बिचारा कुर्टी.
रघुभाऊनी बोलवलं म्हणून आम्ही आलो. खूप खूप धन्यवाद, आम्हाला संधी दिली. पदावर नसतानाही कार्यक्रम महिलांसाठी ठेवला. खूप खूप आभार आहे, आभार आहे, आभार आहे.
ए पाणी आण, पाणी आण, पाणी आण. बस, अजून मागू काय? हो बरं, हा बरं. काय बोलायचं? रघुभाऊ कुठे गेले हो? हा रघुभाऊ तिथे. काय बोलायचं त्यांना?
मानव कसे आभार तुमचे खरंच आज कळत नाही. मानव कसे आभार तुमचे खरंच आज कळत नाही. तुमच्यासाठी तोला मोलाचे शब्द काही मिळत नाही. अशीच राहू द्या साथ तुमची, आशीर्वादाची झाप आमच्या पाठी. काळजातले दोन शब्द फक्त तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बरं, काय काय म्हणणं मग, कसं वाटलं कार्यक्रम बघून? काय इच्छा आहे तुमची आता?
माझी इच्छा आहे असाच गावाचा विकास व्हावा, महिलांना कशाच तुमच्या Home Ministerच्या निमित्ताने एक दिवस मन मोकळं करून मिळण्याची संधी मिळावी. तुम्ही अशीच आमच्या गावात स्वीकार करावा आणि तुम्ही पुन्हा सरपंच व्हावा, तुम्ही पुन्हा सरपंच व्हावा, तुम्ही पुन्हा सरपंच व्हावा.
बाई, या वहिनीला माझ्याकडून एक बक्षीस. टाळ्या वाजू द्या जोरदार. तुम्हाला काय वाटलं? नाही, मी सरळ करत होते. तुमच्या तर मनातच आलं होतं काय की वा. हा, आणि जर तुमच्यापेक्षा जर कोणी खतरनाक केला तर त्याला पैठणी आहे का?
मी पुन्हा करणार, मी पुन्हा.
बाई, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. या या या, तिकडे जाऊन बसा. नेक्स्ट कोण आहे? नेक्स्ट कोण आहे? नेक्स्ट कुठं आलं होतं? तुमच्यासारखा परफॉर्म खरं सांगतो उद्या इंस्टाला. हा, इकडे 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 बाई.
शक्यच शक्य.
उद्या इंस्टाला पहिला रील हाच आहे. डिलीट सुद्धा करणार नाही काय झालं तरी. इकडे या. पण पडल्या लागलं नाही ना? नाही नाही. Yes yes. आता ह्याच्या पुढं काय हो, कुणी काही करतंय. गौतमी आली तरी बी फेल जाईल हो. एवढं भारी केलं ह्या बिचारीनं. तरी बी करा, असू दे आता. येड्या बहिणीची येडी बाया म्हणा ना.
मुळीच नव्हतं रे.
हे, असं असतं का कुठं? असं असतं का कुठं? तुका जाऊ नका भाभी, तुमना रुको. बर बर, हा हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा, आले वनात रे कान्हा.
गेल्या वर्षी आपण डान्स केला आहे ना, लय डान्स केला होता गेल्या वर्षी. फ्रीज मिळालं?
हो.
चालू आहे का?
हो.
मग काहीतरी आणायचं त्यामध्ये ठेवून निस्तरी कमा आला. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
पाटलांचा बैल गाडा गाड तरी घोडा येराडा. वहिनी, आदिवासी हेअर ऑइल लावता का हो? केस काळी कुळकुळीत आहे की हो? तसं नाही, माझ्याचा कलर चाललाय हो म्हणून म्हटलं.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात,
त्याच्यासाठी स्पेशल केवढं पाहिजे सोसल, थोडं तरी सांगाल का नाही पावलं जेवणार.
तरी तू आजारी आहे रे दलिद्रिया, तू आजारी असला ना. खरंच तुम्ही काय डान्स केला, त्यांना तोड तुम्ही देऊ शकता. मग दोघीतच कॉम्पिटिशन शेवटचं. या हा वहिनी, या गावाला इकडे. वहिनी त्याला अर्थ नाही हा. आपली ओळख आहे ना, आपण सेल्फी काढलेला आठवतोय मला. या इकडे. हा.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना.
लिंबोनीच्या झाडामागे झोपला आज माझ्या माणसाला. येत नाही झोप, मागवा त्याला बरं मला पण बोलले माग. यस. लाल भडकवाल्याला घेऊ का आधी? ते हितले तो आपण तुम्हाला चान्सच देणार आहे, विषयच नाही. नाथ खोळा. यस. लाल भडक काय ते?
नाही.
हा थांबे, दिले देऊ नको. काय ते लाल भडक काय?
मॅडम, साडी.
साडी. हा, आणि ते कडक होऊन
संपलं. मला बोल
मग मग
नको, राहू द्या.
इकडे या.
मुळीच ना.
ते लाल भडक द्या बरं.
राहू द्या.
लाल भडक नाही. हा, साडी हा, तुळस
नाही. नाही.
अरे देवा, मला वाटलं पडलं काय मागच नाही ना, बसले ते मी म्हणतो असं झालं त्या.
काय?
ते लाल लाल भडक काय काय गाणं आहे सई?
मॅडम कडक हाय, आमची मॅडम कडक हाय.
ए लाल लाल भडक हाय, साडी बद्दल चाललंय. हा हा, गाणं.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
अ हे हा हे हे राहिले की पाय पुढं डोकं माग, हात टेका, डोकं ठेवा आणि बोला.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
डान्सच करणं गेलं नमस्कारच.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच.
पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून वाट, पाऊले चालती पंढरीची. गोकुळात पावा लोळतो डोळा, डोळा बाईला, लोळतो डोळा, डोळा बाईला. हो गेला हरी पुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा लोळतो. सपनों में मिलती है, टुकड़ों में सपनों में मिलती है, सपनों में मिलती है. तुम्ही ठरवायचे, पैठणी कोण द्यायचे. आ त्यांना असल्या गाण्यावर डान्स. कॉल कॉल उठाने का नहीं, वो बुलाती है मगर जाने का नहीं, वो बुलाती है.
तू काय वाजवायची वाजव बरं. अहो कुणाला पैठण द्यायची, यांना का यांना? हा वाजव, तुला काय वाजवायचं वाजव बरं. आई वाजव बस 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 बस. या दोघींना पण पैठणी आता अवेलेबल एकच आहे. तुमचं नाव द्या, नंबर द्या, तुम्हाला सकाळी पैठणीची व्यवस्था करतो. बहिणी यांना पण, तुम्ही कुठल्या गावचे? कोर्टीचे आहेत, माहित नाही ते देऊ. तुम्ही तर बाहेरच्या गावचे आहेत ना? अहो जर वाटलं तर टाळ्या वाजवून सांगा बरं. काय दोघींनी पण भारी केलं. हे बाहेर वाटलं.
खूप आनंद झाला. महिलांना कार्यक्रमानिमित्तानं थोडंसं मोकळं स्वातंत्र्य मिळालं, आनंद झाला. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कधी जेलमधून बाहेर आले? ठीक आहे. काय करतात मिस्टर?
आचारी.
आचारी. बरं बरं, तो बी आचारी आहे, गेला का? हा धन्यवाद ताई. टाळ्या वाजवाया माऊलीसाठी. सगळ्यांनी बक्षीस.